मी इथं बसतो समोर, तुम्ही इथं बसा.
अगं ये मागं पुढं होऊ आपण, लवकर ये.
स्पेशल ऑटो नाही आपण. चला बसा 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 लवकर बसा.
तुम्ही लठ्ठ झाल्या ना मला.
बसा मला पैसे.
श्री शिवाय नमस्तुभ्याम, हर हर महादेव.
नमस्तुभ्याम. मी आली का नाही?
आली ना, आली ना, आलं ना, पहिलं झालं ना.
हर हर
चला महादेव.
हो, मी दिले.
मी दिले ना,
मला माहिती दिली मी.
आणि मी माझी दिली. चला चला हो लवकर चला चला चल ग.
हा, वलगावरून आलो, आता गांधी चौकात आलो.
कुठे? गांधी चौकात आलो. हा हा, आणि आता इथून
गांधी चौकात आलो. आम्ही आता इथं गांधी चौकात
आम्ही इथून दस्तूरनगरला चाललो आणि तिथे
दस्तूर नगर. हा,
भागवत चालू आहे.
भागवत नाहीये, महाशिवपुराण आहे.
हा, महाशिवपुराण चालू आहे.
हा, आणि तिथून मग आता इथे आहे शिवपुराण.
4 किलोमीटर पैदल चाललो आहे.
बापरे, हो का?
हो.
बापरे, किती ट्रॅफिक जाम झालेली आहे. सगळे शिवपुराणला जाण्यासाठी गर्दी आहे. काय
काल तर पूर्ण ट्रॅफिक जाम होते.
म्हणला काका कधी यायचं?
उद्या आपण राहायचं.
राहायचं ना, एवढी गर्दी पाहून ना वाटून राहिलं.
उद्या करू, उद्या बॅगच भरू.
बरं ठीक आहे.
बघ.
पहा, तुम्हाला दिसत असेल किती गर्दी आहे शिवपुराणासाठी. आणि ऑटोवाल्याने आम्हाला इथेच उतरून दिलं का इथून 4-5 किलोमीटर पायी चालायचंय. बघा हे इकडून गाई आणि बघा ऑटो वगैरे काहीच नाही येऊ देते. मेंढा सगळा. चला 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 चला. पहा आता किती गर्दी आहे आणि बघा ट्रॅफिक असल्यामुळे सोडलेलं आहे. चला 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 चला, हर हर महादेव म्हणत चला. महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम. पहा गर्दी. चल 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 लवकर चल.